सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थम. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ दशरथ महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ शिवाजी महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ आनंद काडसिद्धेश्वर महाराज की जय. सब संतन की जय. बाल गोपाल की जय. आणि भक्ती म्हणजे काय आणि देव म्हणजे काय हे दाखवण्याचा जो काय मार्ग आहे तो जडमूड न कळणाऱ्या अशा सर्व लोकांना त्यांनी ह्या भक्तीचं मर्म सांगितलं. आणि त्यांनी जी काय हा येवलेशी रोप लावेले दारी त्याचा वेलू गेला गगनावरी, तसं त्यांनी त्या टाइमाला जी काय जनजागृती करून भक्ती मार्गाचा जो काय मळा फलवला त्याची आपण आज फळं पुढं कित्येक पिढ्या त्याच्यावर सुखी समाधानी लोक होणार आहेत. हे हे अशा कुठलीही तीर्थक्षेत्र नसताना अशी तीर्थ का तयार होतात ह्याचा बारकाईने तुम्ही अभ्यास करा. हे तीर्थ कसं तयार झालं? काहीच न करोनी प्राणी गुरुनाम जपे वाणी, तेने संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळी. ह्याचं मेन वर्म आहे. सहा शास्त्र अठरा पुराणं आणि कुणीही अशा महान संतांनी जे काही सांगितलं तरी सुद्धा त्याचा मेन सार काय आहे? गुरु करून भक्ती करा, गुरुनं दिलेल्या नामाचा जप करा, इतका जप करा की त्याचं भांडवल तुमचं वाढल्यानंतर देवाला तुम्ही हुडकत जायची गरज नाही. तुम्ही फक्त गुरुची मूर्ती पुढे उभा करायची आहे आणि गुरुला नामजप करायचा आहे. गु सद्गुरु नामे पूजी काष्ट पाषाणे ते शुभ होती, ते देव होती आणि तेच कार्य करते. सद्गुरु नामे, देवाच्या नावानं नाही मी म्हणत, गुरुच्या नावानं तुम्ही दगड आणि लाकडं जरी पूजली तरी सुद्धा तिथं तुम्हाला देवाचा अनुभव मिळतोय आणि तुमचं जे काही कार्य ते होतंय. ह्या बोल कवनाचा, कुठल्या शास्त्र पुराणाचा. तुम्ही म्हणसाल देवाच्या नावानं लाकडं दगड कशी पूजा, तर स्वतः दत्त महाराजांनी गुरुचरित्र अध्याय नंबर सत्तावीस, अध्याय नंबर सदोतीस आणि ववी नंबर सत्तावीस आहे गुरु. तर इतकं मोठं महत्व आहे. गुरुच्या नावानं म्हणतोय मी, देवाच्या नावानं नाही. सद्गुरु नामे पूजी काष्ट पाशाने ती शुभ होती, ते देव होती, तेच कार्य करते. मग आपण काय करतो? आपण डायरेक्ट देवापाशी जातो.
कधीच पिढ्यानपिढ्या तुम्हाला घावणार नाही. रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे चौथ्या दशकात तिसरा समास, चौथ्या दशकात तिसऱ्या समास सांगितलेला आहे रामदास स्वामींनी. नाम स्मरे निरंतर ते जाणारे पुण्य शरीर नाना दोषांच्या गिरीवर गुरु नामी नासे. गुरुच्या नाव नावानं तुम्ही जर नामाचा जप केला, हे नुसतं तुम्ही ऐकू नका. हे जे काय महान संत इथं आलेले आहेत त्यांच्या त्या सांगण्यातला सार म्हणून तुम्ही फक्त गुरु करून भक्ती करा. गुरु करून भक्ती केल्यानंतर तुम्ही हुडकत जायची गरज नाही. कुठली तीर्थ देव तुम देवाला तुम्ही हुडकू नका, देव तुम्हाला हुडकू हुडकत येतं. ह्याचं मेन वर्म आहे गुरुनं दिलेल्या नामाचा जप करा. जप असा करा की तुमची ही पंच ज्ञानेंद्रिय जी काय ती ती अशी बधीर झाली पाहिजे नामाच्या ह्याच्यात. तुम्ही नाम जपायला बसला, तुमच्या कानाला ऐकू न आलं पाहिलं आहे, तुमच्या या त्वचेला चिमटा जरी घेतला तर न आलं, ह्याला समाधी अवस्था म्हणते. ह्या समाधी अवस्थेत तुम्ही गेल्यानंतर स्वतः गुरुदेवाला म-, मनगटाला धरून आणतं, चल माझ्या शिष्याकडं, तुम्ही हुडकत जाऊ नका. आणि ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांनी जी भक्ती केली, आपण लय हुशार आहे, आपण भक्तीला सध्या लय हुशार आहे. संकटासाठी महाराजापाशी जायचं आणि संकटापुरतं पटवून सांगायचं, संकट संपलं का ती गुरु एकीकडे ती देव एकीकडे, असं करू नका. तुम्ही आपल्या रत्नाकर महाराजांनी तुम्हाला तात्पुरतं तुम्हाला दिलेलं नाही. बघा तुम्ही अजून ध्यान करा, तात्पुरतं दिलेलं नाही. आपण तरेले नव्हे ते नवल, तारी तुझी अशी तोच ज्ञानी, तोच ज्ञानी खरा, तारी तुझी अशी वेळोवेळा तशी शरण जावे. तुम्ही तरलं म्हणजे नवल नाही, तुम्ही प्रपंच केला म्हणजे नवल नाही. जगाला जो तारणारी शक्ती देतो तो महान संत असतो आणि तेच आमच्या रत्नाकर महाराजांनी केलेलं आहे. आणि थोडक्यात सांगण्याचा उद्देश म्हणजे रत्नाकर महाराजांनी थोडक्यात सांगायचं तर त्यांनी दिलेल्या नामाचा जप विश्वासान करा. शिवाजी महाराज आज रत्नाकर महाराजाची पूर्ण धुरा शिवाजी महाराजानं किती तर जोमानं पुढं प-, लावलेले आहे. आणि रत्नाकर शिवाजी महाराजाचा अनुग्रह घ्या, त्या नामाचा जप करा. काहीच न करो पराणी गुरु नाम जपेवानी, तेने संतुष्ट चक्रपाणी. तुमचं जी काय कार्य आहे ती झाल्याशिवाय राहणार नाही, होणारच, एवढा दृढ विश्वास धरा आणि तुम्ही तुमच्या त्या भक्तीला लागा. तुमच्या देहाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही कशाला जन्माला आले त्याचं सुद्धा दृष्टांत होत्यालं. वेळेचं बंधन असल्यामुळं आणि वेळेत कार्यक्रम होणं बी गरजेचं असतं आणि त्याच्यामुळं झालेली सेवा रत्नाकर महाराज आणि माझे शिवाजी महाराज यांच्या चरणी ठेवून मी माझी सेवा बनवतो.
यानंतर पोळ महाराज यांचं पोळ महाराज यांनी आपले मनोगत थोडक्यात व्यक्त करावे अशी त्यांना विनंती आहे.